हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल वस्तू आहेत, तर काल शॉपिंग केलेली, तर आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार पण आहे तुम्हाला. आणि एक छान अशी रेसिपी दाखवायची आहे कढाई पनीरची, तर ती रेसिपी आम्ही आत्ता करणार आहोत मी आणि लतिका. तर ती रेसिपी तुम्ही पाहणार आहात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं लतिकाचं चाललंय, भाज्या कट करायचं चालल्यात, टोमॅटो आणि कांदा. kadaipaneer बनवायचं आहे, मस्त अशी तयारी चालली आहे. चपातीची कणिक पण मळून ठेवली आहे, चपाती नंतर करणार आहे. आणि आत्ता छान अशी तयारी चालू आहे, प्रिपरेशन करून घेतोय आम्ही. आणि कढाई पनीरची रेसिपी तुम्ही पाहणार आहे. जरा इकडे
आता इथे दोन बारीक हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे आणि दोन मिरच्या अशा मोठ्या मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि ते कांदा, एक कांदा मोठा मोठा कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो अगदी बारीक म्हणजे ग्रेव्ही करून घ्यायची आहे आणि एक टोमॅटो मोठं मोठं असं कट करून घ्यायचं आहे. आणि इथं पनीरचे सुद्धा मी तुकडे करून घेतलेले आहेत. आणि इथे घेतलेले आहे धने, जिरे आणि मिरे आहेत, हे तीन चार मिरे घेतलेले आहेत.
एक स्पेशल मसाला करायला हे घेतलंय हां.
हां हां
आणि हे असे मोठे मोठे क्यूब्समध्ये काटलेत, म्हणजे कट केलेत, एकदम मोठे क्यूब्स कट केलेत, कारण कढाई पनीरसाठी असे तुकडे केलेले छान वाटतात. आणि हे जे घेतलं इकडं दाखव, हे जे घेतलंय तर ह्याचा एक असा छान मसाला आपण घरगुती मसाला बनवायचा आहे कढाई पनीरसाठी. आणि विकतचा वापरला तरी पण चालतो आपण गरम मसाला वगैरे. पण आता आम्ही इथं काय करतोय, इथं धने घेतलेत दोन चमचे, जिरे दोन चमचे घेतलेत आणि इथं हे चार पाच हां मिरे घेतलेत चार पाच.
मिरे.
तर आपल्याला हे एवढं सगळं साहित्य लागणार आहे. आता इथं धने, जिरे आणि मिरे हे तर हे तीन पदार्थ आहेत, तर ते छान असे थोडेसे अगदी एखादा मिनिट परतून घेणार आहे. आणि नंतर थंड झाल्यानंतर मिक्सरवरती त्याची बारीक अशी पूड बनवायची. आता ह्या पदार्थांमध्येच काजू एक पाच काजू घातलेत मी, कारण ग्रेव्ही आपल्याला थोडीशी मिळून यायला पाहिजे, थिक व्हायला पाहिजे, यासाठी काजूचा वापर केला आहे.
कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे तेल घालणार आहोत.
आज स्पेशल अशी लतिकाच्या हातची kadaipaneer आपण बघत आहोत. आणि इथं बघा, ही कढई मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितले, रक्षाबंधनचं माझं गिफ्ट आहे, तीन चार वर्षापूर्वीची आहे. ज्यावेळी आम्ही रेंटच्या घरात होतो त्या तू टाक की मी बोलत चालले.
दोन चमचे तेल आणि एक चमचा तूप घातलेला आहे, यात दोन्ही मिक्स घातलेलं आहे.
आणि आता काय करणार,
आता यामध्ये आपण कांदा घालायचा आहे.
चला आता कांदा जातोय बारीक चॉपरमध्ये, छान असा बारीक झालाय कांदा, एकदम मस्त फाईन बारीक होतोय.
कांदा असा मऊ होईपर्यंत भाजायचा आहे. लालसर लालसर कलर यायला पाहिजे त्याला.
आता यात जिरे घालणार आहे.
हां, एक चमचा जिरे घालायचे त्यामध्ये.
ओके, जिरे घातलेत. तेल, तूप आणि कांदा आणि जिरे हे एवढं सगळं घातलंय आणि मिक्स करून आपल्याला थोडासा कलर चेंज होईपर्यंत हा कांदा भाजायचा आहे.
तेल, तूप, कांदा, जिरे, हा गुलाबी कलर.
चला बाबा, आज मी मस्त अशी कढाई पनीरची रेसिपी खाणार आहे आणि थोडंसं दुसऱ्याच्या हातचं खायला पण मज्जा वाटते. <laughs> आणि इथं छान तयार व्हायला लागली रेसिपी आपली. मस्त इन्ग्रेडियंट फार जास्त काही नाही, आपल्या घरातलंच साहित्य आहे सगळं, कांदा, टोमॅटो, मिरची, जास्त मसाले पण कुठले नाहीत. एक सिंपल असा मसाला आपल्या घरातलाच तयार केला आहे ज्यामध्ये
वास पण खूप छान येतो त्या मसाल्याचा, वास मस्त वास.
आहे ना मस्त वा. आणि आता जे ग्राइंड करून घेतलंय मसाला बघूया इकडं.
मोठा मोठाच मसाला बारीक वाटून घ्यायचा.
हां, आणि हा मसाला ह्यामध्ये काय काय घातलंय तर काय काय घातलंय ग?
धन, जिरे आणि मिरे
धने, जिरे आणि मिरे एवढंच घातलंय. आणि पेस्ट करून टोमॅटोची जी पेस्ट केली आहे ना तर त्यामध्ये पाचच काजू, पाच सहा काजू घातलेत आणि हा एवढा मसाला. मग गरम मसाला वगैरे दुसरा कुठला नाही वापरला तरी चालतो, कारण ह्यामध्ये आपण मिरे घातलेले आहेत ऑलरेडी. आणि आपली लाल चटणी वापरायची, घरची रेग्युलरची जी लाल चटणी आहे ती.
आणि थोडीशी साखर
हां, आणि ही थोडीशी साखर पण घेतल्या, साखर, हळद, मीठ आणि घरगुती आपली चटणी.
आणि हळद
जास्त कुठलाही मसाला नाही, फक्त घरगुती मसाला तयार केला आहे.
एवढं
इतका सुगंध सुटलाय मस्त असा मसाल्याचा, कारण भाजल्यामुळं ना त्याला एक छान असा अरोमा आलाय. कांदा मस्त असा थोडासा ब्राऊन कलरचा झालाय. आता अजून किती वेळ ठेवणार आहेस?
झालं. आता टोमॅटो मी घालणार आहे बारीक केलेली.
हां, घाल मग आता. झालाय की कलर चेंज झालाय. ओके,
आता हे टोमॅटो घालायचं यामध्ये.
आत्ताच वास सुटायला लागलाय, छान मस्त सुगंध यायला लागलाय.
चाललं बारीक केलेलं आहे ती पण टाकते मी जरा.
हा, आलं बारीक बारीक अगदी तुकडे करून घेतलेत किंवा किसून घातलं तरी पण चालतं.
आणि मिरची, ही मिरची यामध्ये घालायची, बारीक चिरलेली मिरची आहे का नाही यामध्ये घालायची.
टोमॅ हां हां घाल. प्रत्येकाची रेसिपी करण्याची किंवा प्रत्येकाचा पदार्थ करण्याची पद्धत वेगळी असते. तसंच आज मला आता हिच्या हातचं kadaipaneer खायला मिळणार आहे. आणि ती फक्त मी तिला काय काय लागणाऱ्या वस्तू वगैरे दिल्यात आणि तिच्या पद्धतीनं ती करून दाखवत आहे मला. तर तुम्ही सुद्धा पाहताय मस्त असा वास, इतका मस्त सुगंध सुटलाय. आणि आपण आता ते चपाती किंवा फुलक्यांबरोबर सुद्धा खाऊ शकतो, पुरीबरोबर खाऊ शकतो मस्त असं.
साखर घालून घ्यायचं आहे एक चमचा, त्यामुळे त्याला तेल सुटते आणि कट येते भाजीला साखर घातल्यामुळे.
हां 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 म्हणजे आता ती काय म्हणायला लागली की आत्ता जो मसाला भाजून घेतलाय, मसाला म्हणजे काय, टोमॅटोची ग्रेव्ही, कांदा आणि मिरचीचे तुकडे, आलं वगैरे हे जे घातलंय तर त्यामध्येच तिनं आता ते थोडंसं परतून झाल्यानंतर एक चमचा साखर टाकल्या, एक हां छोटा चमचा साखर टाकल्या.
कांदा, मिरची, छोटा चमचा
त्यामुळं जी भाजी आपण बनवणार आहे कढाई पनीरची तर त्याला छान असा तवंग येतो किंवा थोडीशी तर्रीदार अशी ती भाजी तयार होणार आहे.
जी साखर घातली त्या साखरेचा गोडसरपणा भाजीला लागत नाही, पण याला कट यायला ह्या साखरेचा मदत होतो, म्हणजे मदत होते.
हां,
आता इथे घरगुती लाल तिखट दोन चमचे घेतलेले आहे, छोटे चमचे, ते घालणार आहे. आणि हळद
कलर असला मस्त टेम्पटिंग दिसायला लागलाय. <laughs>
आणि हळद अर्धा चमचा,
अर्धा नाही आहे, पाव चमचा आहे ती हळद.
पाव आहे.
पाव चमचा हळद घेतलेली. जास्त हळद घातली तरी एकदम ते डार्क कलरची भाजी होईल ना म्हणून. मसाला तर चांगला असा सुका सुका झालाय तो मसाला.
आता यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचंय,
हां, ते मिक्सरच्या भांड्यात घालून घे. हां, मिक्सरच्या भांड्यात घाल आणि ते असं हे करून घाल की. हम्म. जास्त पण घालू नको, थोडं घाल.
थोडं
ओके. हां, मस्त मसाला छान दिसायला लागलाय आता. आता हा किती वेळ शिजवणार आहेस?
जरा थोडा वेळ. आता ह्यो ह्यो मसाला जरा घालायचा की आता.
हां,
आता यातला दोन चमचे मसाला आपण यामध्ये घालणार आहोत, बारीक केलेला आपण मगाशी.
ओके. तो सगळा मसाला वापरायचा आहे आपल्याला.
नाही, त्यातलं ठेवायचं थोडं
गॅस मंद आचेवरच ठेवलाय आणि हे सगळे जे घटक घातलेत, आता थोडंसं तेल पण सुटायला लागले, असा मसाला मस्त दिसायला लागलाय. मसाला भाजून झाला. इकडं थोडासा गॅस बारीक करून हा परत शिजण्यासाठी ठेवलाय. इथं दुसरी कढई ठेवल्या. आता ह्यामध्ये काय करणार आहेस ह्यामध्ये?
थोडंसं तेल घालायचं, एक चमचा.
हां, एक चमचा तेल घातलंय. आता पहिल्यांदा टोमॅटो कांदा भाजून घेणार आहेस का?
हम्म.
हं.
पहिल्यांदा हे कांदा भाजून घ्यायचा, मोठा मोठा कट केलेला कांदा आहे.
हे घे उलट.
सगळं ते सगळे एकदम भाजले तरी चालतं एकदम.
कांदा, टोमॅटो, अशी लांब लांब थोडीशी कट केलेली मिरची, हे सगळे तीन घटक घातलेत आणि हे अगदी दोन तीन मिनटं भाजून घेणार आहे. पदार्थामध्ये आपण शिमला मिरची सुद्धा घालू शकतो, पण आम्हाला जास्त शिमला मिरची आवडत नाही, त्यामुळे आम्ही घातलेली नाही आहे. हे जिन्नस इकडं भाजायला लागलेत आणि हा मसाला सुद्धा अगदी मंद आचेवरती थोडासा आपल्याला अजून थोडा छान असा शिजवून घ्यायचा, जेणेकरून तेल सुटतं याला. तूप तेल आपण घातले त्यामुळं फ्लेवर पण छान येतो. तर इकडं माझं चाललंय हा मसाला थोडासा परतायचा, अजून थोडा छान असा शिजेल पण आणि त्याला छान असं तेल सुद्धा सुटणार आहे. तर हे आता जवळजवळ दोन मिनटं होत आलेत. कलर चेंज झालाय कांद्याचा, टोमॅटो पण थोडेसे मऊ झालेले दिसत आहेत, मिरची पण भाजल्या.
आता यात ह्यो बारीक केलेला मसाला एक चमचा आपण घालणार.
कांदा टोमॅटो मिरची चांगलं भाजून झालंय आणि आपण जो सिक्रेट मसाला बनवलाय आपला घरगुती मसाला, तर दोन चमचे घातलाय ना, हां छोटे छोटे दोन चमचे घातले तरी चालतात किंवा एक मोठा चमचा घातला तरी पण चालतो.
एक चमचा.
आणि पुन्हा एकदा हे छान परतून घेतले आणि
आता यामध्ये आपण पनीर घालणार.
हां आता ह्यामध्येच हे मोठे मोठे जे तुकडे केलेत पनीरचे ते थोडेसे आपण भाजून घ्यायचे. हां आता हे जे मिश्रण आहे तर ह्या हां अंदाजाने घाल की केवढं लागेल तेवढं.
एवढं घालू का मीठ? एवढं लागणार, मीठ लई घालत नाही.
हां हां
आता यात एक चमचा मीठ घालायचंय.
बस.
नाही.
जिन्नस सर्व ते पनीर वगैरे भाजले तर ते इकडं घालायचं.
आता हे पनीर, हे टोमॅटो, हे भाजलेले सर्व आपण या बारीक म्हणजे भाजलेल्या मसाल्यामध्ये घालणार.
चाम धर. सगळं हे चांगलं परतून घ्यायचं आहे, भाजी मिक्स करून घ्यायची आपण ग्रेव्हीमध्ये. आणि आता हे गरम पाणी घालायचं आहे आपल्याला मस्त असं. घालू किती घालायचं आहे पाणी?
बस एवढंच.
बस.
आता वरून थोडीशी बडीशेप कुटून घेतलेली आहे आणि कोथिंबीर. झालं.
kadaipaneer बघू शकता मस्त असं एकदम छान असं तयार झालंय. आणि बडीशेप आणि कोथिंबीर घातल्यामुळं तर त्याला फ्लेवर एकदम जबरदस्त येणार आहे. आपण तुपाची आणि तेलाची दोन्ही फोडणी केलेले आहेत, त्यामुळं तो एक वेगळा असं छान वास येतोय. आज सकाळी छान असं kadaipaneer केलेलं आहे. आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि काल डेकोरेशनचं काही सामान आणले तर ते दाखवणार आहे. आणि पहिल्यांदा सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट आहे ही. आणि माझ्याकडं असं देवघरामध्ये आरतीचं ताट ठेवण्यासाठी काही नव्हतं, तर मी हा छान असा पाट घेतलाय आणि पाटावरती सुद्धा हे असं डिझाईनचं कापड असं मस्त छान असं चिकटवलेलं आहे. आणि हे जे पाय आहेत तर हे पाय फायबरचे आहेत. तर हा पाट मला खूप आवडला आणि आपल्याला प्रत्येक सणवाराला आरतीचे ताट ठेवण्यासाठी असं काहीतरी लागतं. माझ्याकडे साधा पाट आहे पण हा बघितल्यानंतर मला खूप आवडला. अगदी याला लेस वगैरे सुद्धा लावलेली आहे आणि मस्त असा हा पाट आहे ज्याच्यावरती आपण एखादी छोटीशी पूजा जरी मांडायचं म्हटलं चौरंग चौरंग टाईप सुद्धा आपण हा वापरू शकतो. तर हा एक मस्त मी पाट घेतलाय.
म्हणजे श्रीकृष्णाचं गोकुळाष्टमीला हे श्रीकृष्ण ठेवू शकतोय त्याच्यावर.
हा आपण आता गोकुळाष्टमी झाली तर आपण कृष्णाची पूजा जर करायची आहे आपल्याला तर याच्यावरती मस्त करू शकतो डेकोरेशन वगैरे करून.
हम्म. एखाद्या मूर्तीला अभिषेक घातला तरी सुद्धा त्याच्यावरती ठेवू शकतो.
हा आता गुरुवारी वगैरे जे कोण दत्तांचा अभिषेक घालत असतील, संकष्टी दिवशी आपण पूजा करतो गणपतीची, तर आपण महिन्यामध्ये सुद्धा हा चौरंग सारखा आपण हा पाट वापरू शकतो.
हम्म.
थोडक्यात हा छोटा चौरंगच म्हटलं तरी चालेल.
चौरंगच आहे. हम्म.
आणि ही सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट आहे मला ह्या डेकोरेशनच्या ज्या काही गोष्टी घेतल्या ना वस्तू, तर त्यामध्ये आवडलेला पीस म्हणजे हा पाट किंवा चौरंग छोटासा. तर ही एक वस्तू मला आवडलेली आणि याची किंमत सुद्धा सांगते.
हा मी दीडशे रुपयाला घेतलाय, मला एकशे पंच्याहत्तर रुपये सांगितलेले, पण फायबरचं हे ना अगदी मजबूत आहे, म्हणजे असं तुटणारं फुटणारं असं नाही.
हम्म.
आणि हा प्लाय प्लायवूड आहे, हे प्लायवूड पण एकदम छान टणक असं आहे, त्यामुळे ह्याची किंमत मला रास्त वाटते. एकशे पंच्याहत्तर म्हटलेले, आम्ही थोडंसं भाव करून हा दीडशे रुपयाला घेतलाय. तर ही एक मस्त अशी पहिली गोष्ट, पहिली वस्तू म्हणूया. आता त्यानंतर दाखवते तुम्हाला ह्या ज्या आहेत ना तर फुलांच्या लडी आहेत ह्या अशा, आणि हा हे बारा पीस आहेत, म्हणजे हे एक दांडी किंवा एक फांदी म्हणूया आपण ही, तर हे अशी एक एक असे हे बारा पीस आहेत हे. तर हे मी आता डेकोरेशन झाल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे मी हे कसे लावणार आहे काय. तर गणपतीचं डेकोरेशन करणार आहे त्यावेळी हे तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे. कलर पण खूप फ्रेश आणि मस्त असा आहे, तर हे मला आवडलं. तर ही एक दुसरी व म्हणजे दुसरी डेकोरेशनची वस्तू. आता हे जे आहेत ना तर ह्या दोन मी घेतलेले आहेत, अशा पानांच्या लडी आहेत दोन. मला असे म्हणजे रेग्युलर सुद्धा मला असं खिडकीच्या साईडला पडद्यांवरती पण कडेला लावायच्या होत्या, त्या हिशोबानेच मी घेतल्या. आणि गणपती डेकोरेशनमध्ये सुद्धा बघूया वापरायला जर झालं तर हे मी वापरणारच आहे. आणि ह्या सुद्धा मला दोन लडींचं हे जो सेट आहे तर एक लड पंच्याहत्तर रुपयाला, असं हे दीडशे रुपयाचं आहे. अजून काय घेतलंय ते पण दाखवते तुम्हाला. रांगोळीचा साचा घेतलाय, तर इन्स्टंट रांगोळी. कसं सणासुदीला आपल्याला जास्त वेळ पण नसतो, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक असू दे किंवा गणपतीच्या वेळेस आपल्याला खीर बनवायची, मोदक बनवायचे, आणि त्यामध्ये गृहिणींना जास्त वेळ मिळत नाही, साफसफाई हे वगैरे सगळं करत मग रांगोळीला एवढा वेळ कुठं भेटतो. मग त्यासाठी मी अशी रांगोळी आणली की आपल्याला इन्स्टंट रांगोळी काढता यावी. हा मस्त असा साचा मी घेतलाय आणि हा सुद्धा मला मिळालाय चाळीस रुपयाला एक असा मिळालाय. हा प्रत्येक मी किमती सुद्धा तुम्हाला सांगते. आणि अजून दोन छोटे छोटे मी असे उंबऱ्याच्या साईडला किंवा देव्हाऱ्याच्या तिथं छान असं काढण्यासाठी ही पावलं घेतलेली आहेत, लक्ष्मीची पावलं आणि श्री. तर हा एक पीस मला दहा रुपयाला भेटलाय. मस्त अशी ही शॉपिंग झाली आहे गणपती डेकोरेशनची शॉपिंग. त्यानिमित्तानं ना माझ्याकडे ज्या गोष्टी नव्हत्या त्या पण मी घेतल्या. आणि ह्या ज्या माळा आहेत तर ह्या इतक्या अट्रॅक्टिव्ह होत्या, अशा बघता क्षणी आवडल्या मला. भरपूर स्टॉल आम्ही बघितले पण एका स्टॉलवर मला ह्या माळा खूप जास्त आवडल्या. तर ह्या सुद्धा अशा चारशे रुपयाला असं करून आम्हाला त्यांनी दिलंय आणि वॉशेबल आहे अगदी वर्षानुवर्ष, म्हणजे मला हे आपण व्यवस्थित वॉश करून ठेवलं तर हे खूप दिवस चालणारी गोष्ट आहे. अगदी आपण दिवाळी दसरा डेकोरेशन ज्यावेळी करायचं आहे, काहीतरी एखादं फंक्शन आहे तर आपण छान असं चौकटीला पण लावू शकतो. आता गणपती आहेत तर गणपतीमध्ये मी वापर करणार आणि नंतर दिवाळी दसऱ्यामध्ये सुद्धा याचा वापर होणार आहे. तर अशा पद्धतीनं ही होती माझी गणपतीची खरेदी. तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कढाई पनीरची रेसिपीसुद्धा तुम्हाला कशी वाटली, खास करून लतिकानं ती बनवलेली माझ्या फरमाईशवर, तर तिची पद्धत कढाई पनीरची कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगा. खूप अप्रतिम झालेली, म्हणजे पोटभर आम्ही खाल्ली ती.
तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ होता. तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा झाला आहे, रेसिपी कशी झाली हे सुद्धा कमेंट करून सांगा आणि आवर्जून कमेंट करा. मला खूप छान वाटतं तुमच्या कमेंट वाचायला आणि त्याला उत्तर द्यायला सुद्धा. तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिला याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. आपले छान छान असे व्हिडिओ येणार आहेत आता गणपतीचे, तर सगळ्यांनी कनेक्ट राहा. ऑल नोटिफिकेशनचं बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे येणारे सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी पहिल्यांदा पोहोचेल. चला भेटूया मस्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. साचे तर घेतलेत, माझ्याकडे अजून पण आहेत रांगोळीचे साचे, पण हे पण मला घ्यायचे होते. आणि त्याचबरोबर ही एक बुदलीसुद्धा घेतली आहे, जेणेकरून ना ह्यामध्ये आपण रांगोळी घालून आपल्याला साईडला ताटाभोवती बॉर्डर किंवा आपल्याला उंबऱ्याभोवती सुद्धा काही काढायचं असेल तर पटकन आपण हे पटपट काढू शकतो. ज्यांच्याकडे स्किल आहे ना पटकन काढायचं, तर त्यांच्यासाठी ही खूप उपयुक्त गोष्ट आहे आणि मस्त वाटली मला. ही सुद्धा मला वीस रुपयाला भेटली.